नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, उद्धव ठाकरेंच्या पक्षात जितके दुर्दैवी नेते हे भरलेले आहेत तितके कुठल्याही पक्षात महाराष्ट्रात किंवा देशात भरलेले नसतील. कारण याच नेत्यांच्या दुर्दैवामुळे आज Uddhav Thackeray यांची आणि त्यांच्या पक्षाची इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे की महाराष्ट्रात त्यांना कोणीही विचारायला सुद्धा तयार नाही. त्यांच्या महाविकास आघाडीमधलाच काँग्रेस हा पक्ष आज संजय राऊत आणि Uddhav Thackeray यांच्या नावाने बोटं मोडतोय की या दोघांमुळेच महाविकास आघाडीला इतकं जास्त नुकसान विधानसभेच्या निवडणुकीत सहन करावं लागलं. आम्ही तर अगदी ओरडून विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान सांगत होतो की संजय राऊतांना शांत बसवा, पण काँग्रेसवाले ऐकत नव्हते. त्यांना आता आपल्या चुकीची अनुभूती व्हायला लागलेली आणि त्यामुळे मग संजय राऊतांच्या नावानं आज शिव्या द्यायचं काम काँग्रेसमधले नेते करतायत. पण मित्रांनो, मुळात हे जे दुर्दैवी नेते उद्धव ठाकरेंच्या पक्षात आज भरले ते सगळेच नेते Uddhav Thackeray मुख्यमंत्री असताना किंवा जेव्हा या पक्षाची दुभागणी झाली, दोन भाग झाले आणि शिंदे समेत सगळेच महत्त्वाचे मूळचे शिवसैनिक हे दुसऱ्या गटात गेले, त्यांनी आपला स्वतंत्र पक्ष सुरू केला, तेव्हा जी पोकळी निर्माण झाली Uddhav Thackeray यांच्या पक्षात त्याला भरण्यासाठी आणि आपल्याला काही महत्त्वाचं पद यांच्या पक्षात मिळतंय का हे पाहण्यासाठी अनेक लोकांनी यांच्या पक्षात पक्षप्रवेश केला आणि यांना शिवबंधन बांधून लगेच उपनेता करण्याचं महान काम सुद्धा उद्धव ठाकरेंनी करून टाकलं. त्यात सुषमा अंधारे असतील, प्रियंका चतुर्वेदी असतील, अशा अनेक नेत्यांची मोठी यादी. पण ही जी नेते आहेत या नेत्यांना ना विचारधारा, ना बाळासाहेब ठाकरे यांचे विचार किंवा त्यांचा इतिहास, ते कशासाठी लढले, कशासाठी त्यांनी आयुष्यभर काम केलं, कोणता अजेंडा त्यांच्यासाठी सगळ्यात जास्त महत्त्वाचा होता किंवा पक्षाशी एकनिष्ठता, अशा कोणत्याही काळी मात्र विषयाशी या दुर्भाग्यपूर्ण नेत्यांचं काहीच संबंध नव्हतं. त्यामुळे आज जेव्हा विधानसभेच्या निवडणुकीत इतकं खालच्या पातळीचं पराजय Uddhav Thackeray यांना सहन करावं लागलंय आणि येणाऱ्या महापालिकेच्या निवडणुकीत सुद्धा Uddhav Thackeray यांच्या पक्षाला काहीच यश मिळताना दिसत नाहीये, तेव्हा एक एक करून सगळेच हे दुर्दैवी नेते आज पक्ष सोडताना दिसत आहेत. कारण जेव्हा जहाज बुडतं तेव्हा सगळ्यात पहिले अशी उंदरच बाहेर पडतात. पण मित्रांनो, या नेत्यांपैकी जर सगळ्यात जास्त दुर्दैव घेऊन Uddhav Thackeray यांच्या पक्षात एखादा नेता असेल तर त्याचं नाव आहे Bhaskar Jadhav. आता Bhaskar जाधवांचं नाव मी याकरता घेतोय कारण एकेकाळी ज्या व्यक्तीमुळे त्यांनी shivsena हा पक्ष सोडला, कारण Bhaskar Jadhav हे मूळचे शिवसैनिकच आहेत आणि उद्धव ठाकरेंच्या कटकारस्थानांमुळेच त्यांना पक्ष सोडावा लागला होता आणि त्याच उद्धव ठाकरेंचं आज त्यांना गुणगान करावं लागतंय आणि इतकी बिकट परिस्थिती त्यांच्यासाठी पक्षात निर्माण झाली आहे की माध्यमांमध्ये येऊन त्यांना बोलावं लागतंय की माझ्या क्षमतेचा उद्धव ठाकरेंनी किंवा पक्षाने काहीच उपयोग करून घेतला नाही. आणि इतकं असतानाही आज Uddhav Thackeray यांच्याशी बाजू मांडताना किंवा त्यांच्यासाठी माध्यमांमध्ये येऊन त्यांची प्रशंसा किंवा त्यांची काही गुणगान आरती वगैरे करावी लागते. यापेक्षा दुर्भाग्य अजून कुठल्या नेत्याचं काय असेल मित्रांनो.
कारण 1995 आणि 99 अशा दोन्ही विधानसभेच्या निवडणुका Bhaskar Jadhav शिवसेनेच्या तिकिटावरच चिपळूणच्या मतदारसंघातून लढलेले होते, जिंकले होते, दोनदा आमदार झालेले होते शिवसेनेत असताना. त्यानंतर 2004ला जेव्हा Uddhav Thackeray shivsena या पक्षात हळूहळू करून आपली जागा निर्माण करायला लागले, राज ठाकरे यांना बाजूला करणं, त्यांच्या विश्वासू लोकांना सगळ्याच महत्त्वाच्या पदांवरून काढणं आणि आपल्या लोकांना बसवणं आणि काही महत्त्वाच्या मतदारसंघांतून आपल्या लोकांना तिकीट देण्याचं काम उद्धव ठाकरेंनी त्यावेळी सुरू केलेलं होतं. अनेक लोकांना हे आठवेल सुद्धा जे शिवसेनेत त्यावेळी काम करत असतील. आणि त्यातलाच एक शिकार हे Bhaskar Jadhav सुद्धा होते. ज्या चिपळूण मतदारसंघाला Bhaskar जाधवांनी कष्ट करून तयार केलेलं होतं ते मतदारसंघ त्यांचं होतं, पण Uddhav Thackeray यांनी 2004च्या विधानसभेच्या निवडणुकीत Bhaskar जाधवांना तिकीटच नाही दिलं. आणि याचा जाब विचारण्यासाठी जेव्हा Bhaskar Jadhav मातोश्रीवर गेले तेव्हा उद्धव ठाकरेंनी एक साधी भेट घ्यायला सुद्धा, भेट सोडा पण एक फोनवर बोलायला सुद्धा Bhaskar जाधवांना त्यांनी परवानगी किंवा तयार नाही झाले. Bhaskar जाधवांचं फक्त साधं म्हणणं होतं की मला फक्त बाळासाहेब ठाकरे यांना एकदा भेटायचं आहे, बाळासाहेबांनी मला सांगावं की तुझं तिकीट मी कापलंय, आणि जर बाळासाहेबांनी मला हे त्यांच्या मुखातून शब्द उच्चारून जर सांगितलं तर बाळासाहेब ठाकरे ज्या व्यक्तीला माझ्या चिपळूणच्या मतदारसंघातून उमेदवारी देतील त्या व्यक्तीचा प्रचार मी स्वतः करेन, जर बाळासाहेब ठाकरे मला स्वतः म्हणाले तर. पण त्यांना मातोश्रीवर येऊच दिलं गेलं नाही आणि या गोष्टीशी नाराज होणं अगदी साहजिक असतं. त्यामुळे 2008च्या विधानसभेच्या निवडणुकी अगोदरच Bhaskar Jadhav शरद पवारांसोबत गेले, त्यांच्या पक्षात गेले आणि पक्षात जाताच त्यांना विधान परिषदेची एक तिकीटसुद्धा दिली गेली, आमदार केलं गेलं. 2009च्या विधानसभेच्या निवडणुकीत त्यांनी गुहागर मतदारसंघातून शरद पवारांच्या पक्षाकडून त्यांनी निवडणूक लढवली आणि जिंकले सुद्धा, त्यांना राज्यमंत्री केलं गेलं. पण 2014चा वर्ष येतात शरद पवारांसोबतचा Bhaskar जाधवांचा सुवर्ण काळ हा संपला. कारण 2014ला केंद्रात आणि राज्यात अशा दोन्हीकडे बीजेपीची सरकार स्थापन झालेली होती आणि 2019पर्यंत त्यांना सत्तेच्या बाहेर राहावं लागलं होतं. 2019ची जेव्हा लोकसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेच्या निवडणुकीत सुद्धा महायुतीचा विजय सर्वांना दिसत होता, तसंच Bhaskar जाधवांनाही हेच वाटलं की महायुती जिंकणार आहे, त्यामुळे आपल्याला उद्धव ठाकरेंसोबत आपले सगळेच संबंध हे जरा सुधारून पुन्हा एकदा पक्षात प्रवेश करावा लागेल, शिवसेनेत जावं लागेल जर आपल्याला सत्तेत सहभागी व्हायचं असेल. त्यामुळे विधानसभेच्या निवडणुकी अगोदरच त्यांनी Uddhav Thackeray यांच्या समोर शिवसेनेत प्रवेश केला, शिवबंधन बांधलं. पण इतकं दुर्दैव Bhaskar जाधवांचं की त्यांचा अंदाजा हा खरा ठरला की महायुती विजयी होणार आहे, पण विजयी झाल्यानंतर महायुतीत सरकार स्थापन करेल का हा अंदाजा जरा Bhaskar जाधवांचा चुकला आणि देवाने Bhaskar जाधवांसोबत मोठं खेळ केलं.
कारण Uddhav Thackeray मुख्यमंत्री होण्यासाठी शरद पवारांसोबत आणि काँग्रेससोबत गेले, महाविकास आघाडी बनवली आणि मुख्यमंत्री झाले. पण मुख्यमंत्री होण्यासाठी जे महत्त्वाचे मंत्रिपद होते किंवा जास्तीत जास्त मंत्रिपद होते ते शरद पवारांकडे गेलेले होते. त्यामुळे कोकणातून एकही मंत्रिपद हे उद्धव ठाकरेंना मिळालेलं नव्हतं. आणि कदाचित म्हणतोय, जर Bhaskar Jadhav हे शरद पवारांच्या पक्षातच राहिले असते आणि उद्धव ठाकरे यांच्या पक्षात गेले नसते तर त्यांना हमखास मंत्रिपद मिळालं असतं. कारण कोकणातून सगळ्यात वरिष्ठ नेते त्यावेळी शरद पवारांच्या पक्षातून Bhaskar Jadhav हेच असते आणि त्यांच्या अनुभवाने आणि त्यांच्या वरिष्ठतेने त्यांनाच मंत्रिपद मिळालं असतं. पण Bhaskar Jadhav यांचं दुर्दैव. आणि यानंतर सुद्धा जेव्हा पक्षाची दुभागणी झाली तेव्हा शिंदेसोबत न जाता सत्तेचा वाटा मिळाला असता तरी सुद्धा ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत थांबले आणि एकनिष्ठता आणि एकनाथ शिंदे यांना गद्दार वगैरे त्यांनी सुद्धा अनेक भाषणं केली, वक्तव्य केलीच. पण त्यानंतर Bhaskar Jadhav यांना काय मिळालं हा माझा प्रश्न आहे. पक्षातून पूर्णपणे बाजूला केलं गेलं, काळी मात्र महत्त्व आज Bhaskar Jadhav यांना त्या पक्षात नाही. Bhaskar Jadhav यांना कोणच विचारत नाही. संजय राऊत हे एक छत्र राजासारखे त्या पक्षात वागतायत. Bhaskar Jadhav यांना नाही संघटनात्मक काही महत्त्वाचं पद दिलं गेलं, सरकार असताना नाही त्यांना काही मंत्रिपद मिळालं. आणि आज सरकार गेल्यानंतर सुद्धा त्या पक्षात जेव्हा बैठकी वगैरे होतात तेव्हाही Bhaskar Jadhav यांच्या मताला काडी मात्र महत्त्व दिलं जात नाही. आणि इतकं आपल्याला अपमानास्पद वागवल्यानंतर सुद्धा Bhaskar जाधवांचं दुर्दैव इतक्या खालच्या पातळीचं आहे की त्यांना उद्धव ठाकरे यांची बाजू आज माध्यमांमध्ये मांडावी लागते आणि भाजपवर टीका करावी लागते. त्यांनी कालच एक वक्तव्य दिलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची युती होऊ नये किंवा या दोन्ही पक्ष एकत्र येऊ नये यासाठी बीजेपी आणि त्यांचे नेते फार प्रयत्न करतायत आणि हे कोणतेही प्रयत्न बीजेपीचे यशस्वी होणार नाहीत. हे वक्तव्य ऐकल्यानंतर सगळ्यात पहिलं तर मला हसायला आलं की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे दोघं भाऊ आहेत आणि लहानाचे एका घरात मोठे झालेले आहेत, एकमेकांसोबत त्यांनी एका पक्षात काम केलेलं आहे. त्यामुळे भाजप कोण होतं की त्यांना एकत्र होण्यापासून रोखणार? त्यांचं मन असेल तर उद्या ते लोक युती करतील किंवा मन नसेल तर करणार नाहीत. त्यात बीजेपी, देवेंद्र फडणवीस किंवा इतर कोणत्याही नेत्याची भूमिकामध्ये येतच नाही. पण नंतर मी जेव्हा विचार केला की या वक्तव्याविषयी Bhaskar Jadhav यांनी का बोललेलं असेल तेव्हा मला फार Bhaskar Jadhav यांच्याविषयी जरा थोडं दुःख वाटलं. कारण Bhaskar जाधवांना मन नसतानाही हे वक्तव्य द्यावं लागलंय आपली एकनिष्ठता सिद्ध करण्यासाठी. कारण जोपर्यंत तुम्ही उद्धव ठाकरेंची प्रशंसा त्या पक्षात राहून करत नाही, जसं राहुल गांधींची तुम्ही काँग्रेसमध्ये राहून करत नाही, तसं तुम्ही त्या परिवाराशी एकनिष्ठ आहात हे सिद्ध होत नाही. त्यामुळे मन नसतानाही आणि इतकं त्यांचं दुर्दैव आहे की ज्या व्यक्तीने आपलं राजकारण संपवण्याचा एकेकाळी प्रयत्न केला, ज्या व्यक्तीमुळे आपल्याला shivsena सोडावी लागली, विचारधारेच्या विरुद्ध पक्षामध्ये जावं लागलं, शरद पवारांसोबत जावं लागलं, इतके कष्ट सहन करावे लागले, 5 वर्ष आपल्या सत्तेच्या बाहेर राहावं लागलं, इतकं सगळं सहन करून सुद्धा आज इतकं बेकार नशीब आहे Bhaskar जाधवांचं. आज मला बोलावं लागतंय की त्यांना Uddhav Thackeray यांची प्रशंसा आणि त्यांची बाजू मांडण्यासाठी माध्यमांमध्ये यावं लागतंय. इतकं दुर्दैव देवाने शत्रूलाही देऊ नये एवढीच माझी भावना. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.